भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मूकनायक या वर्तमानपत्राला एकशे चार वर्षे पूर्ण झाली. या निमित्तानं अमरावती इथं सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला अनेक गणमान्य नागरिकांची उपस्थिती होती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेल्या मूकनायक या वर्तमानपत्राला एकशे चार वर्षे पूर्ण झाल्यानं अमरावतीत पहिल्यांदाच मूकनायक पुरस्कार सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सकाळचे समूह संपादक राहुल गडपाले यांना राज्यस्तरावरील मूकनायक या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर स्थानिक मंडळ वृत्तपत्राचे मुख्य संपादक अनिल अग्रवाल यांना विभागीय स्तरावरील मूकनायक पुरस्कारानं गौरविण्यात आलं. तसेच जिल्ह्यात पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पदावर कार्यरत पत्रकार महेश कथलकर, नसीर हुसेन, प्रणय निर्बान, महिला पत्रकार योगिनी अर्डक आणि सुरेंद्र आकोडे यांना पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी vidharbha मतदारचे मुख्य संपादक दिलीप एडतकर यांची उपस्थिती होती.
मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेने मला आजवर कधीही अशा स्वरूपाचं का लिहिलं. मगाशी मला वाटतं दिनेशने, आमच्या दिनेश आज खूपच पोलखोल केलीस तू, पंधराशे रुपये पगार वगैरे सगळं.